सादर केलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं चार चरणांचा. महाराजांचं ज्या पंढरपुरावर नितांत प्रेम आहे त्यावर सगळ्यांनी प्रेम करावं असं ज्याने घडेल ते समजावून सांगणारा हा अभंग आहे. विठ्ठला. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराजांच्या पावन चरण कमली अत्यंत श्रद्धेने वंदन करतो. कीर्तन सेवा जिथे ज्या निमित्ताने जशी आहे त्याबद्दल बोलण्याचं काहीच कारण नाही, कारण ते सर्वश्रुत आहे आणि तरी पण ते ऐकायला गोड वाटतं म्हणून सांगायचं पण आहे. आपण सर्व पंढरीरायाची लेकरं त्याच्याच आज्ञेनं काही नित्यकर्म करत आहोत. भगवंताच्या कर्माच्या आज्ञा दोन प्रकारच्या आहेत, एक नित्य कर्माची आज्ञा आणि दुसरी नैमित्तिक कर्माची आज्ञा. नित्य कर्माची आज्ञा म्हणजे जे तुम्हाला रोजच सांगितलेलं आहे ते, आणि नैमित्तिक म्हणजे विशिष्ट वेळी करायला सांगितलेलं आहे ते. नित्याचं काय सांगितलेलं आहे? देव आपलं सगळं सांगणं जिथून सांगतो ती जागा म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. रोज काय सांगितलंय आम्हाला? तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होया पारा तोषा लागी. वाट्याला आलेली कर्तव्य कर्म ती तुम्ही दररोज व्यवस्थितपणे करत चला. उलट कर्तव्य कर्मात आलस्य धारण करणाराच्या पुढच्या गतीबद्दल चिंता व्यक्त केली गेलेली आहे. जो इथंच नीट नाही तो तिथं काय नीट असणार आहे? जयाचे ऐहिक धड नाही त्याचे परत्र पुस्तिका आहे. त्याला नित्य कर्म दिलीत, काम दिलीत, हे तू कर, हे तू कर सांगताना हे तू सोडून कर, हे तू कर विठ्ठला. ही एवढी मजा फक्त मराठीतच घेता येते. लोक नक्की त्यासाठीच एकत्र येतात का संदेह आहे विठ्ठला. तुमची दैनंदिन कर्म आहे ती तुम्ही करा आणि त्याचा आश्रय करणाऱ्याची जबाबदारी मी घेतो ना. भगवद्गीता म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आश्वासनांचा संग्रह म्हणजे ज्ञानेश्वरी किंवा गीता म्हणा.
माऊली वर्णन करते, देवाचं मनोगत व्यक्त करते. देखे अनुक्रमा आधारे, जो कर्म धर्म होय आचरे तो मोक्ष तेने व्यापारे निश्चित ठाके. अनुक्रमा आधारे म्हणजे वर्णाश्रम धर्मानुसार जे जे सांगितलेलं आहे हे तुम्ही करा, याप्रमाणे तुम्ही वागा आणि मग तुमच्या ऊर्ध्वगतीची जबाबदारी माझ्याकडे आहे. याचा अर्थ देवाने आम्हाला हे जी केलेली आज्ञा आहे ही नित्यकर्माची आज्ञा आहे आणि ती देवाची आज्ञा आहे. देवाज्ञा होईपर्यंत पाळायची आज्ञा आहे. याला नित्यकर्माची आज्ञा म्हणतात. देवाने दुसरी एक आज्ञा केली आहे, ती नैमित्तिक कर्माची आज्ञा आहे. नित्यकर्माची आज्ञा आम्हाला कळली, आम्ही जे घरी कार्य करतोय ते करत राहा. नैमित्तिकाची आज्ञा काय? तुम्ही ते वर्षभर करा, पण आषाढी कार्तिकी विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका. सांगतसे तुझ पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका आषाढी कार्तिकी विसरू नका आषाढी कार्तिकी विसरू नका आषाढी कार्तिकी विसरू नका सांगते पूजा पांडुरंग सांगते पूजा सांगते पूजा सांगते
द्यायला आल्यावर असं घ्यायला मिळालं की बरं वाटतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मला असं वाटतं ना की भगवंत त्यांच्या समग्र प्रसंगात जितकी काही वाक्य बोलली असतील, कदाचित ती मेंदूचा विचार करून आली असतील, पण भगवंताचं हे जे वचन आहे ते हृदय त्यात ओतून मग प्रगट झाले. कल्पना करा ना आपण, विठोबा जेव्हा हे बोललं असेल बोलला असेल तेव्हा बोलताना तो कसा असेल आणि त्याचा ऐकताना संत कसे झाले असतील. पांडुरंग सांगतो, बाबा दैनंदिन नित्याची कर्म करा, पण दोन वार माझे लक्षात ठेवा, न संडावे दोन्ही वार. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. त्यामुळे आपण वारी व्यतिरिक्त जर आलो तर समजायचं आपल्याला पंढरपूरला यायचंय, आणि आपण आषाढी कार्तिकीला आलो की समजायचं विठोबाला आपल्याला आणायचंय. त्याच्यामुळं आता पंढरपुरातला जो भाविक आहे तो त्याला वाटलं म्हणून आलेला नाहीये, हे पांडुरंगाचं रिझर्वेशन आहे. तशी यायची बुद्धी होणार नाही. ऐसा कहते हैं, पार्लियामेंट वही जाते हैं जो इलेक्टेड होते हैं, आषाढ़ी कार्तिकी वही आते हैं जो सिलेक्टेड होते हैं. We are all selection of God. लय गॉड विठ्ठला.